मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर बघा आज आपण एका मोठ्या जंगलामध्ये चाललेलो आहे. तर बघा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी ते बघा तो समोरचा जो डोंगर दिसतोय तो आहे ढाकोबाचा डोंगर आणि त्या ढाकोबाच्या जंगलामध्ये आज आपण जाणार आहे. तर चला आज मी तुम्हाला ते जो जंगल आहे त्याचा पूर्ण परिसर दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ह्या रानामध्ये आपण फिरताना आज खूप मजा येणार आहे आपल्याला. आणि त्या ठिकाणी त्या जंगलामध्ये वाघाची पण भीती आहे, तरी पण आपण आजच्या जंगलामध्ये जाणार आहेत. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपण या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा तुम्ही पाहू शकताय या ठिकाणी जो आपल्याला समोरचा डोंगर दिसतोय ते बघा मित्रांनो, तो जो डोंगर आहे तो आहे ढाकोबाचा डोंगर. त्या ढाकोबाच्या डोंगराच्या परिसरामध्ये एक ढाकोबाचं म्हणून मंदिर आहे देवाचं, त्या ठिकाणी आता आपण चाललेलो आहे. तर आज हवा पण लय सुटलेले, जोरदार हवा सुटलेले. हे बघा तुम्ही पाहू शकता आपण आता या रानमाळावरती आणि त्या ठिकाणी आपण जाणार आहे. तर व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे मित्रांनो, पण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर आता आपण इथपर्यंत आलेलो आहे. बघा तरी अजून आपल्याला त्या डोंगरापर्यंत पोहोचायला म्हणजे एवढं अंतर आहे. आता इथपर्यंत आलोय. तर चला आता आपण ह्या रस्त्याने आपण असं असं जाणार आहे आणि त्या ठिकाणी हे बघा ते माळ दिसते, त्या माळामधून आपण वरती त्या डोंगराला जाणार आहेत. तर चला आता आपण हे बघा ह्या पाऊल वाटेने चालवले. ते बघा हे मोठमोठे जंगलच आता आपल्याला लागायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपण त्या ठिकाणी जायला आपली बराच वेळ लागणार आहे. तर हे बघा आता आपण या पूर्ण दरीमध्ये आलेलो आहे. आता आपल्या चौभोवतीने तुम्ही पाहू शकताय या चौभोवतीने पूर्ण डोंगर येतात आणि आपण या डोंगराच्या मध्यभागी आलेलो आहे आता. तर थोड्याशा अंतरावरती आपला ढाकोबाचा जंगल राहिलेलं आहे आणि ढाकोबाचं मंदिर पण थोड्याशा अंतरावरती आहे. तर आता बघा या ठिकाणी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट मी सांगतोय. ज्या वेळेस या पाऊल वाटणी जात असताना माळे याला पाऊतका म्हणतात. पाऊतका म्हणजे बघा तुम्हाला मी दाखवतोय आता या ठिकाणी जी लोक या ठिकाणी या जंगलामध्ये जे मंदिर आहे ढाकोबाचं त्या ठिकाणी जात असताना या ठिकाणी पहिलं या माळावरून जात असताना दगड किंवा एखादं फुल जर भेटलं तर पहिलं या ठिकाणी ठेवतात. हे बघा मी तुम्हाला दाखवतोय. हे बघा ही जी दगड ठेवलेले आहेत, ही जी दगड ठेवले आहेत ही जुन्या काळातील जी लोकांची परंपरा पहिल्यापासून चालत आलेली ही परंपरा आहे की ज्या वेळेस तुम्ही या देवाला या ढाकोबाच्या या रानाबाई जे मंदिर आहे देवाला त्या ठिकाणी जात असताना तुम्ही या ठिकाणाहून दगड उचलायचा आणि या ठिकाणी ठेवून त्याच्या पाया पडून तरच या ठिकाणी पुढची पुढं जायचं असते. तर हे बघा, तुम्ही पाहू शकता आज या ठिकाणी मी तुम्हाला हे दाखवतो. हे बघा, हे किती अनेक वर्षापासून हे बघा या ठिकाणी हे दगड ठेवलेले आहेत, लहान लहान दगड. हे बघा, प्रत्येक जण जाताना या ठिकाणी दगड ठेवून जात असतोय बघा. तर याला पाऊस का म्हणतात मित्रांनो. तर हे बघा या ठिकाणी चप्पल काढून, हे बघा या ठिकाणी चप्पल काढून दगड ठेवून इकडून साईडने दगड आणून या ठिकाणी ठेवतात आणि पाया पडतात. तर हे बघा मित्रांनो, या ठिकाणी हा पूर्ण एवढा दगडाचा गंज लागलेले, पूर्ण दगडाचा हे बघा पूर्ण दगडाचा गंज लागलेले. ही लहान दगड आणून या ठिकाणी ठेवतात तरच ह्या समोर ह्या वाटेने आपण त्या ठिकाणी जायचं असते. तर चला आता आपण या ठिकाणी या पा पाऊलच्या वाटेने आपण पुढे जाणार आहेत आता. हे बघा, तर त्या त्या ठिकाणी आपल्याला उंच डोंगर जो आहे तिथं त्या ठिकाणी आता आपल्याला जायचे.
शिखर आहे बघा, या ठिकाणी घनदाट असं जंगल आणि या ठिकाणी वाघाची सुद्धा भीती आहे, तरी पण आपण या ठिकाणी डॅरिंग करून आलेलो आहे. तर चला आता आपण मंदिराकडे जाऊया आणि त्या ठिकाणी आपण देवाचं दर्शन पण घेणार आहेत. तर बघा तुम्हाला जे मेन ढाकोबाचा जो रान आहे त्या रानामध्ये आता मी तुम्हाला घेऊन जातोय. तर हे बघा तुम्ही पाहू शकताय आता आपण या जंगलाच्या पूर्ण मध्यभागी या इथे रानामध्ये या माळामध्ये आलेलो आहे, ज्या ठिकाणी ढाकोबाचं मंदिर आहे या पूर्ण जंगलामध्ये. आणि इथे कुठेही जवळ आसपास घरं किंवा गाव नाही मित्रांनो. तरी या ठिकाणी या रानामध्ये हे जे मंदिर आहे ढाकोबाचं त्या ठिकाणी आता आपण आलेलो आहे. बघा तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हे पूर्ण जंगल आहे. मी आता तुम्हाला या पाठीमागं पण दाखवलं आणि आता समोर तुम्ही पाहू शकता पूर्ण डोंगर आणि या ठिकाणी जंगल आहे आणि या जंगलामध्ये या ठिकाणी हे ढाकोबाचं मंदिर आहे. तर बघा आता मी तुम्हाला या ठिकाणी या ढाकोबाच्या मंदिरामध्ये घेऊन जातोय मित्रांनो आणि आपण त्या ठिकाणी आपण देवाचं दर्शन घेणार आहे.
तर चला या ठिकाणी हे बघा तुम्ही पाहू शकताय, आता आपण या मंदिरापाशी आलेलो आहे. आणि आता आपण हे बघा तुम्ही पाहू शक- शकताय हे आहे ढाकोबाचं मंदिर आणि या मंदिरापाशी आता आपण आलेलो आहे. तर चला आता आपण या मंदिरापाशी जाऊन आपण या देवाचं आपण दर्शन घेणार आहे. बघा तर तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला या ठिकाणचा या पूर्ण जंगलामध्ये मंदिर हे दाखवतोय मित्रांनो. हे बघा, आणि हे जेवढं मंदिर हे बांधलेलं आहे हे पूर्ण अं, या ठिकाणी गाडी येत नाही आणि हे पूर्ण पाऊल वाटे, तरी या ठिकाणी हे जे मंदिर बांधलेलं हे पूर्ण साहित्य डोक्यावरती आणलेले आहे. तर हे बघा आता आपण या ठिकाणी हे बघा, तर मित्रांनो आज आत्ता काय आपण आतमध्ये जाऊ शकत नाही, कारण हे बघा या ठिकाणी या जंगलामध्ये असल्यामुळं या ठिकाणी या मंदिराला पूर्ण टाळा मारलेले आहे. तर हे बघा, हे बघा तुम्हाला मी ढा ढाकोबाचं हे बघा, हे आहे, हा आहे ढाकोबा. हे बघा, तर आत काय आपण जाऊ शकते नाही मित्रांनो, आपण बाहेरूनच देवाचं दर्शन घेऊ. आणि हे बघा तुम्हाला मी दाखवतोय, हे बघा या ठिकाणी हे नंदी आहे. हे बघा हे देवाचं नंदी. या ठिकाणी समोर आपण पाहतोय ही दीपमाळे. आणि हे बघा या ठिकाणी हे पाणी देवामध्ये आतमध्ये जाण्याच्या आधी या ठिकाणी पाणी ठेवतात मित्रांनो, आणि त्या ठिकाणी हात धुवूनच आतमध्ये जातात. हे बघा, हे बघा मी तुम्हाला पाठीमागचा परिसर दाखवतोय. हा पूर्ण जंगलाचा परिसर आहे, या ठिकाणी पूर्ण जंगल आहे आणि ह्या पूर्ण या जंगलामध्ये हे मंदिर आहे ढाकोबाचं. पण या आसपास इथे कोणीही नाही, एवढं लांब आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी कोणीच नाहीये. तर हे बघा हे आहे ढाकोबाचं मंदिर. हे बघा, आणि आपण जो त्या याच्यापासून पाहू आपण पाहिलं होतं ते डोंगरावरून, तर हा आहे हा ढाकोबाचा डोंगर आहे. आपण जो तिकडून पाहिला होता तो, हे बघा तो डोंगर आहे. आणि आपण आता या मंदिरापाशी आलेलो आहे. तर आताच नवीन बांधकाम केलेलं आहे मित्रांनो या मंदिराचं. तर बघा, आणि ही जुन्या काळातले जे बा जे नक्षे होते या चौकटीच्या, ते बघा कशा एक नंबर अशा जुन्या कलाकाराने काढलेले ते नक्षांचं. ही चौकटी आता काढून ठेवलेले आहेत, पण नक्षा बघा काय एक नंबर अशी नक्षी कामे याच्यावरती. बघा हे जुन्या काळातलं जे बांधकाम होतं ते आता हे केलेले आणि हे नवीन बांधकाम केलेले आहे मंदिराचं.
या ठिकाणी हे दाखवतो, हे बघा ही दीपमाळ आहे आणि या ठिकाणी पण बाहेर नंदी आहे बघा. हे बघा हा पूर्ण दगडामध्येच आहे बघा, कसं एक नंबर दगडाची पूर्ण नक्षी काय बनवलेली नाही, पण बघा कशी ऑलरेडी हा नंदी आहे बघा. आणि हे बघा ह्या कशा दगडाच्या मस्तपैकी दीपमाळा आहेत बघा. हे आहेत जुन्या काळातील पूर्ण या जंगलामध्ये बनवलेल्या मंदिराच्या ह्या दीपमाळा आहेत बघा. कशा आहेत मित्रांनो, पूर्ण जंगलामध्ये मंदिर आहे आणि या ठिकाणी आपण आलेलो आहे या परिसरामध्ये. या ठिकाणी तुम्हाला कुणीही दिसणार नाही मित्रांनो, फक्त मी एकटाच आहे या ठिकाणी आता. तर हे बघा या ठिकाणी पूर्ण वातावरण म्हणजे शांत आहे, फक्त हवा सुटलेली आहे या ठिकाणी बघा. जिकडे पाहा तिकडे पूर्ण जंगलच आहे या ठिकाणी. एक म एक मात्र मित्रांनो या ठिकाणी तुम्ही जर या परिसरामध्ये या जंगलामध्ये ढाकोबाच्या जर कधी फिरायला जर आला तर नक्कीच मित्रांनो तुम्ही या मंदिरामध्ये मुक्काम करू शकता. या ठिकाणी अनेक पर्यटक या ठिकाणी येतात आणि या मंदिरामध्ये राहतात, तर तुम्ही पण राहू शकता कधी जर आलाच तर या ठिकाणी मंदिरामध्ये राहू.